अभिनेत्री ashwinibhave यांच्या निखळ सौंदर्याने चाहत्यांना नेहमीच मोहित केलं. मराठीतच नाही तर हिंदी आणि कन्नड चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केलं आणि आपली एक छाप प्रेक्षकांच्या मनात सोडली. मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयाने हिंदी चित्रपट सृष्टीत देखील गाजवली. अशाच कलाकारांपैकी एक म्हणजे अभिनेत्री ashwinibhave. अशी ही बनवाबनवी या आयकॉनिक मराठी चित्रपटात त्यांनी साकारलेली भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. या चित्रपटात त्यांनी परिधान केलेली लिंबू कलरची साडी तुफान गाजली. आज अभिनेत्री ashwinibhave यांच्या निखळ सौंदर्याने चाहत्यांना नेहमीच मोहित केलं. मराठी नाही तर हिंदी आणि कन्नड मनोरंजन विश्वात त्यांनी आपली एक दमदार छाप सोडली. ashwinibhave यांचा जन्म सात मे एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई येथे झाला. मुंबईतील साधना विद्यालयात आणि रुपेरियल कॉलेजमधून त्यांनी पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को येथून फिल्मी संबंधित विषयात पदवीचे शिक्षण मिळवले. शिक्षणात हुशार विद्यार्थी असलेल्या ashwinibhave यांना सुरुवातीपासूनच मनोरंजन विश्वात उत्सुकता होती. कॉलेजमध्ये असताना त्यांनी मराठी नाटकातून काम करण्यास सुरुवात केली. हळूहळू त्यांनी छोट्या पडद्यावर दिशेने आपला मोर्चा वळविला. अंतरिक्ष नावाच्या विज्ञानविषयक मालिकेमधून त्यांनी टीव्ही विश्वात पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांनी युगपुरुष या गाजलेल्या मालिकेत देखील महत्त्वाची भूमिका साकारली. या मालिकेनंतर मात्र त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. मालिकेनंतर त्यांनी बऱ्याच चित्रपटांच्या ऑफर्स येऊ लागल्या. यानंतर त्यांनी पालव मोठ्या पडद्यावर दिशेने वळवण्याचं ठरविले. शब्बास सुनबाई, वजीर, अशी ही बनवाबनवी, हळद रुसली कुंकू हसलं, सैनिक अशा चित्रपटातून त्यांनी भूमिका केल्या. अशी ही बनवाबनवी या चित्रपटाने त्यांच्या करिअरला एक वेगळंच वळण दिलं. या चित्रपटानंतर त्यांच्याकडे बॉलिवूड चित्रपटाच्या ऑफर येऊ लागल्या. अखेर त्यांनी हिना या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर भरपूर कमाई केली. हिना चित्रपटात त्यांनी त्या काळी गाजलेल्या चित्रपटांपैकी एक होते. या चित्रपटातील देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए हे गाणं ashwinibhave यांच्यावर चित्रित केलं होते, जे आजही अनेकांच्या प्लेलिस्टमध्ये आहे. कारकिर्दीत यशाच्या शिखरावर असताना त्यांनी लग्न केलं व अमेरिकेमध्ये स्थायिक झाल्या.
पण आजही ते भारताशी जोडून आहेत आणि सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह आहेत. ते त्यांचे व त्यांच्या फॅमिलीचे फोटो, व्हिडिओ हे आपल्या चाहत्यासाठी सोशल मीडियावर शेअर करत असतात आणि कोणतेही इव्हेंटला वगैरे ते भारतामध्ये आवर्जून उपस्थित राहतात. तर तुम्हाला ashwinibhave या आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत
Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.